घ्यायची होती मला एकात.
तसं नाही नाही तुम्ही खोटेवानी बोलत आहात का?
मग
तर मला कोंबड्या आहेत आणि तुम्हाला कोंबड्या नाही तर म्हणून.
हा पण मग दे की अंडी, कोंबडी द्यावा, अंडी बी द्यावा एक. काय होईन दिलं आत्याला म्हणून खोट्यावानी आत्या बोलत. शेंग्याला बऱ्या आल्यात बाय शेंगा, बरं झालं, लय पैसा झाला त्याला तर बरं होईन बाय चांगलं. शेंग्याचं बरं आहे बाय, पण इथं कोंबड्यांनी सारं वकरू वकरू घेतलं बाया झाडाला, ह्या शेतापाच्या बुडाला आणि ह्याला. अवघडच काम आहे बाय आता, नबडीला सुमारच बघावं लागन हिचा. त्यांचं त्यांना कामं पटत्यात परवडत्यात आणि कोंबड्या पाळल्या दुसऱ्याच्या जीवावर वाटोळं कराय काय बाया पोरगी असन बाया ना बा. हा फुलचं सुद्धा ध्यान नाही द्या वय बोलल्यावर राग येते त्यांना. आणि इथं सारं खड्डं घेतल्यात उकरू उकरू झाडाचे, जिनभर सुद्धा ठेवलं नाही नीटनेटकं, पार वाटोळं केलं. काय करावं बाय आता ह्याला, तिच्याकडे जावं लागन मला आता ना, उपयोगच नाही तिला, त्याला चांगलं सांगावं लागन, पटकावं लागन. नवानी खुशालच कोंबड्या येऊन दिल्या, सारे झाडं उकरून टाकल्यात. आता काय हिचं जावंच लागन सुंबार बघाया, पुरी तिला कळत नाही वे तिला. हा चेअर बाऱ्या सांगावं लागत आहे.
ए राहुल, अरे ये ना पेंट घेऊन तुझी धुवून काढी धुण्याबरोबर, चल लवकर चल लवकर. कवर त्या मोबाईल मध्ये बोट घाली बसतो बाबा, तुला कटाळाच नाही.
आलो आलो.
त्या पेंटीत बघ काय आहे का, नाही टाकते तशीच धुयाला.
काय काय नाही काय नाही.
खिशात बघितलं का नीट?
हा
आणि ते न, हे तोटी चालू करून दे पाणी, मला पाणी नाही इथं धुयाला.
आता मला बी गाडीवर पाणी मारायचंय मला बी.
झपाटक्याने मग मार, आधी नाही तुला मारता आलं. अरे कर पटक्याने चालू, पाणी नाही मला धुणं धुवायला इथं.
हा हा करतोय ना.
लय दमाने काम तुझं.
बघ बरं आलं का?
आलंय आलंय. अरे नीट मार की पाणी, सगळं माझ्या अंगावर येत आहे.
हा पाखरा आगत वाटतं का काहीतरी जा काय पाहिजे याच्यावर.
दमाने मार की पाणी मग तू.
हा हा हा.
का हो आत्या आल्या तुम्ही इकडं?
म्हणलं काय चाललंय काय नाही बघा नबाच. तुझंच तुझं दुःख चांगलं चाललंय.
काय नाही, धुणं धुणं धुते.
माझ्या माझ्या धुणं धुते दुपार पोत. अगं
आता कशाची मजा मजा आहे का इथं धुणं धुवायचं म्हणले हो?
अगं दुपार झाली तरी धुणं धुते. अंडे आहेत का?
आता अंडे कशाचे आणि तुम्हाला कशाला अंडे लागत आहेत कोंबड्या ना जोमड्या?
बसा म्हणलं एक अर्धे कोंबडी म्हणून आल्या.
आणि कोंबड्याच नाही म्हणल्यावर काय बसितात तुम्ही कोंबडी आहे का कोंबड्या तुम्हाला? काय खोटेवाने बोलत आहात आत्या तुम्ही मला?
एकाने कोंबडी बी घ्यायची होती मला एकात.
तसं नाही नाही तुम्ही खोटेवाने बोलत आहात का तर मला कोंबड्या आहेत आणि तुम्हाला कोंबड्या नाही तर म्हणून.
हा पण मग दे की अंडी, कोंबडी द्यावा अंडी बी द्यावा एक. काय होईन दिलं आत्याला म्हणून हॉटेवानी आत्या बोलत मग मागाय आल्यावर नाही द्यावा काय तो.
नाही नाही, अंडे नाही तर अंडे नाही तर इथं नेमकं जेव्हा तर आम्हाला लागतं तेव्हाच तुम्ही येतात न्यायला. इथं तब्येत सुधारायची पडली, आता हिवाळा लागलाय. उन्हाळ्यात नाही की तुला किती न्यायच्यात ती?
दे अंडी. अरे गारट्याची तुला खायला साध द्या तशी पिल्ल बी साध द्या दी.
नाही रे, एक बी अंड नाही ऐकायचं. नाही नाही,
ये तेवढीच माझी पिल्ले चार दोन.
एक बी अंड नाही ऐकायचं.
का ग ना बा?
काय झालं आत्या सांगा.
हा अंडी मागितल्यावर नाही म्हणती, ते म्हणतो खायचं लुस्कान करायची म्हणल्यावर मग हायतोय तुझं खंडीभर कोंबड्या. का ग तसं करायचं? सारी झाड उकरले ना बघ बरं जाऊन पाठीमाग.
अहो अहो आत्या मी कोंडून ठेवते कोंबड्या, कवा आल्या होत्या तुमच्या दारात सांगा बरं.
हा नुसते मना ठेवत असन कुंडून. आणि आता चल बरं वावरात बघाय किती खड्ड केलं त्यांनी पकडाने सारं उकरू उकरू घेतलंय.
अहो कवा तरी आली असेल एखादी कोंबडी.
अरे आले असं नाही एखादी कोंबडी, तुला काय काय?
अरे कवर आली आली तीन चार बाऱ्या सांगितलं तरी तुम्ही ऐकत नाही तर बाबा. हा
अहो अहो आत्या कोंबड्यांची जाते येतच असती आता जित्राबाला काय
हा त्यांना काय?
येत असते पण सांभाळायची एवढी नुकसान करून द्यायची नाही दुसऱ्या माणसाची.
करता
कवर सांगावर तुम्हाला तीन तीन चार चार बाऱ्या सांगितलं तरी ऐका येत नाही.
ते अहो ते बरोबर आहे, आता कोंडून ठेवतो काय एवढी मोठी जाळी आहे आमची.
हा नुसती बघायला त्यात हाय का एक तरी पकड. आता सारखं खंडचे खांड आणलंय मी वावरातून हाकून.
अहो आता एवढ्या तर सोडल्या होत्या म्हणलं गडीभर चरत इथं पटांगणात आले असते तिकडे चोकून.
हा तवर बऱ्याच जोगाय ताज्या व्हायला लोकांच्या वावरात सोड्या आणि मग जाळीत ठेवायच्या नाही तर.
नाही अहो मी दोन धुवायला बसले तवर आले असते.
अरे खापाना त्याच्यामुळे तसं करतात.
हा खापानात
हा
मग काय येत,
अंडे मागितले म्हणल्या मला खाऊन दे म्हणतो नको द्यायला. हा लागत आता मग तिकडे नुकसान कराय दुसऱ्याच्या इकडे बरं देतात सोडून नाही होय मग.
मला नाही काय लागत खायला. हो मग आले असं म्हणतात की आम्ही एखादी कोंबडी.
अजिबात येऊन बिऊन देऊ नका नाही तर मग मी तुम्ही येतो.
अहो त्या येतच असत्यात,
नाही आता त्यांच्या पायाला कुलूप लावित होतो आम्ही.
लावा
त्या कोंबड्या त्या येतच असत्यात, आल्याशिवाय राहत असत्यात का?
येत्यात पण हा खरं येत्यात ना परत येऊन देऊ नका.
तेवढं कुठं कळत आहे तेव्हा. आले असेल मग एखादी कोंबडी. आता काय कुलूप लावा का त्यांच्या पायाला?
अरे पण डालून टाकायच्या खायला टाकायचं इकडे रे मोठं एवढं येऊन देत असे दलचे दल. हा खंडीभर कोंबड्या वावरात दिल्या सोडून आणि म्हणतो आमच्या आम्ही काय करू.
आमचं आम्ही काय क- मी अजून दोन खंडे आणीन.
हा दोन खंड्या नाही चार खंड्या पाळ पण रानात जाऊन देऊ नको फक्त माझ्या.
हा
अहो आत्या काय त्या पोराच्या नादी लागला तुम्ही, ती लेकरू आहे.
अगं मग त्याला कळत नाही बाई आता लेकरू लेकरू कळत नाही काय?
काय नाही, ते
हा
अहो कळत आहे पण आता ते लेकरू झालं, तुम्ही तुम्ही शेण आहे तर ओळखून घ्यायचं.
ताराचं कंपाऊंड आणावं तुमच्या ता रानात.
कवर अगं एकदा झालं दोनदा झालं चार बाऱ्या झालं तसंच तर आहे.
पोरा सोरांना मला सांगायचं तुम्ही येऊन त्याच्या संग काय भांडतात?
मग आता आले ना तुला सांगाय म्हणूनच मी म्हणलं नबाकडे जावं लागेल आता, नबाचा सोमवार बघाय.
मलाच म्हणायचं त्याच्या संग
हा
नाही नाही, ते ताराचं कंपाऊंड आहे ना तुझ्या रानाला लय कोंबड्या
रोज रोज येऊन तुम्ही त्याच्या संग भांडतात.
बरं मग मी कसं करीन, पण फक्त येऊन नका देऊ कोंबड्या अजिबात.
येतात. हा आणि तुझ्या
सांगितलं नाही म्हणता तीन बाऱ्या सांगायला लावू नका मला.
हा
अहो आता नाही येऊन द्यायचं आम्ही, आता ठेवू डालून ठेवू आमच्या.
हा
सगळं सोडून बसतो तुमच्याच रानातल्या कोंबड्या बघत आम्ही.
आमच्या रानातल्या नाही तुमच्याच कोंबड्या तुम्ही बघा, आमच्या रानात येऊ सुद्धा नका, नुकसान करू नका तुम्ही, नका येऊ ना तुमची पाकड नका येऊन देऊ.
आमच्या कोंबड्या तर आम्ही कुंकडे लावू. हा पकड
हा एक खंड्या नाही चार खंड्या पाळा, पण स्वतःच्या हिमती असा जगाच्या हिमती नाही करावा.
अहो येतच असते जित्रा भेटी त्या जित्राबाला सांगितलं तर ते ऐकत असतात का?
आमच्या शिमतीवर पाळतो तुम्हाला खापाना तवा तुम्ही आलात लगेच.
हा हा स्वतःच्या हिमती पाळायच्या म्हणलं ना की मग लोकांच्या वर पावल नाही टाकावं लागत, चलावं लागतं
हा हा
अहो आमच्या शिमतीवर
मनगटाला
चलावं लागत.
पाळल्यात आम्ही.
बळ देऊन. स्वतः तसं नसतं लढायचं लोकांच्या जीवावर.
हा
अहो आमच्या शिमतीवर पाळल्यात. आता आली असेल का तर एखादी कोंबडी तर आल्या लगेच इथं भांडायला.
हा मग स्वतः स्वतःच्या जीवावर म्हणलं ना माणूस चलतच असत तसं शायनिंग बाज.
आणि मग स्वतःच्या जीवावर आहेत आमच्या.
हा
माझा मी दोन खंड्या पाळीन.
अरे बाबा सांगितलंय ना दोन खंड्या नाही चार खंड्या पाळ, नुसती म्हणाय जाळी पाळली ती आणि मोकळी ठेवली तिकडं पाकाड काढून दिल्यात वावरात पाजी
हा
अहो आता सुटले ते, आम्ही इथं दोन धुत होते तेव्हा त्यांना सोडून दिलंय.
व्हायला.
मला गडीभर इथं करत यान.
आणि मग तपलं काम नसले इथं करीत आणि तिकडं दिले पाकड काढून, का बरं तसं केलं येड्यावानी?
अहो याला सांगितलं ध्यान ठेवाय, पण ह्याने
हा अजिबात
मग आल्या
बसला इथं गाडी धुत.
एवढी शायनिंग करायची नाही, अजिबात येऊन देऊ नका.
अरे आल्या असत्या ना मग आता म्हणतोय ना मी
आले असते म्हणजे एवढ्या खंडीभर कोंबड्या तिथं येऊन दिल्या आणि माझ्या दोन खंड्या पाळी चार पाळ, पण फक्त वावरात येऊन नको देऊ, नाही तर मी उद्या तिथं बोका आणून सोडीन, खाऊन दे खाल्ल्या कोंबड्या तर मग मग नको मग इकडे ह्यांच्या रानात पाकाड कशी काय पडे म्हणून.
अहो आम्ही आमच्या स्वतःच्या जीवावर पाळीतो, तुमच्या जीवावर नाही पाळल्या कोंबड्या.
बोका आणून सोडीन म्हणजे मी बी बोके धरे बोलवीन.
हा सोडीन मांजर मोकळे बोलिलं तर बोलिलं, त्यांचे काही वायदा काढी उलट कुत्री बोलिलं तुझ्या कोंबड्या खायला.
हा हा
अहो आम्ही त्या जाळीत कोंडून ठेवू कशाला?
हा ठेवा ना मग दिसन मला बी.
दिसन ना दिसन.
हा एवढे नका मोकराम शायनिंग करीत.
खपाना खपाना तुम्हाला.
अरे खपाना पण स्वतः जेव झक मारा ना, तिसऱ्या जेव
मग
अहो स्वतःच्या जीवावर आहे आता आमच्या
कशाला येऊन देता?
मग आम्ही काय तुम्हाला लावलं काय कोंबड्या
कोंबड्या.
मग
वळाया?
तुम्ही तरी काय रोजच येतात कोंबड्या कोंबड्या करीतात, स्वतःच्या जीवावर येत.
अगं मग बांध चढून आल्यावर मी नाही याच्यात काय तिथं नुसकान नसते झाली
अहो एखाद्या दिवशी
हाकून लावा
तर मी आले नसते.
येतच असत्यात.
हा हा अकोला तिथं रोज बसते जाऊ ना, तुम्ही माझ्यात काम करा इकडं आरामशीर, तुमची कामं चालते ना, आम्हीच एवढं द्यायची मग तुमच्या कोंबड्या बाहेर काढून द्यायच्या, मग चालले मोठाले होत बादाड्या कोंबड्या.
हाकून लावा. अशी काय रुसकन काय माती घेऊन गेल्या काय घरी? नाही नाही आमच्या कोंबड्या काय माती घेऊन गेल्या काय तुमच्या?
अंडी माहितले तर नाही नको म्हणतो खंडीभर कोंबड्या पाळल्यात.
माती घेऊन गेल्या कोंबड्या आमच्या तुमची?
अरे उकरल्यात खड्डे केल्या झाडाच्या बुडाला अजिबात
अहो
नुसतं उकारलेतच ना.
पाणी राहीना.
करीतच असत्यात आता कोंबड्या, ती का माणूस आहे का ऐकायला?
अगं मग लसकान केल्यावर कवर मालकर लावून ती आळी बार बरं आळी सारी काढून घेतल्या.
चित्र आता एका दिवशी आले असते आणि घ्यावं समजून.
नाही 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 तुमचं जर आखरीतच आहे गाड्या.
ए बस गप, तीन बाऱ्या आखरीत आखरीत अजिबात नाही आखरीत.
काय बस गप मग काय एक एक कोंबडी खपाना तुम्हाला.
हा तिथं मनुष्य येड म्हणून नाही आल्या तिथून इथवर. अरे खंडीभर कोंबड्या येतात म्हणतो एक कोंबडी खापाना कवर तीन बाऱ्या सांगू तुला.
खंडी भर आलत्या का तिकडं?
मग
काय मग करता
काय तुला तुला चेष्टाच वाटत ना बाहेर सांग बरं तुझ्या भाषेत.
अहो ते कशाला ते लेकराच्या नादी लागत? मला सांगायचं तुम्ही रोज येऊन त्याच्या संग भांडा त्याच्या संग भांडा.
आणि मग आता मग आता कळायला राजे नाही त्याला म्हणाय गेलं की म्हणतो ना एकच कापाना एकच कापाना आणि खंडीभर कोंबड्या तिथं हजर आहे.
त्याला काय कळत आहे लेकराला? मला सांगायचं येऊन. आता मी
खरंय.
हा
आता सोडले हा का माझ्या पायाला लागले, मला चला येईना म्हणून त्याला म्हणत ध्यान ठेवू. त्या बसला गाडी धुत इथं.
मग तुम्ही तुमचे काम करा आणि बाकीच्यांचे होऊन द्या नुकसान.
काय करायचंय? नाही ना, कस काय नुकसान करून देऊ?
अजिबात नाही तसला लाड जमायचा.
अहो एखाद्या दिवशी येतच असत्यात.
नाही नाही, मी काय करतो आता पाच पन्नास लोक बोलवतो आणि ते उकारलेलं बुजून घेतो.
बरं बरं.
हाय का नाही? हा ना?
हा म्हणजे तुला कोंबडी हा नाही माघारी यायला म्हणतो राहून देईन तिकडे होऊन दिलोस का दुसऱ्याची, आणि आता पाच पन्नास तू माणसं बोलवायचा.
नाही नाही बोलतो ना पन्नास एक माणसं काय खड्डे पडले असते गुडघे इतकाले कामरा इतकाले
हा बरं आहे बरं आहे.
अहो आम्हाला तरी वाटतं का तुमचं नुकसान व्हावं म्हणून? तुम्हाला बी रान आहे, आम्हाला बी शेती आहे, तुम्हाला आहे.
मग मी म्हणते का नाही हाय ना तर मग पद्धतशीर पाळा, येऊन देऊ नका अजिबात.
शेजारीच लय जळ कुठे असतेच नाही.
अहो शेजार धर्म येतच असत्यात, एवढं काय तुम्ही तरी जेवढे आलात.
अगं पण कवर येड्यावानी कवर सांगावं बरं, धरावं लागतं ना.
आता तुम्हाला सांगितलं ना एखाद्या दिवशी आली असते आणि आम्ही रोज कोंडून ठेवतो त्या जाळीमध्ये. बघा एवढी मोठी जाळी आहे आमची.
कशाला नुसती म्हणाय साक्षाला जाळी पाळली ना पकड देते सोडू सोडू
आणि
काय पैसे
तिकडं.
आता सोडल्या होत्या.
दिले ते काय तिला साक्षाला साक्षाला प पैसे दिले ते आमचं आम्ही कशाला, मी झोपन त्याच्यात.
हा मग कशाला आणलं ती टारमाळ? झोप आणि पकडाचं नाव सांग.
अरे जाऊन दे बाबा, कुठं त्यांच्या नादी लागतो, आपला कमीपणा घे.
मला झोपाय आणले ते कोंबड्याला आणले.
जाऊन त्या मोठ्या आहेत.
हा बघ ऐक काय सांगते ती, तुला जीवनभर सुद्धा कळा ना, तिला तर नव्हतंच आधी कळत पण आता सांगून तुला कळा ना.
नाही मला झोपाय आणले ते कोंबड्याला आणले. हम्म बघा कशाचं काय जात्यात आणि येतात कोंबड्या.
अरे तू कवर सांगू बाय, ह्याला अजिबात कळायच राहायचे नाही ना बा, काय करावं ग?
अहो मग आम्हाला कळत आहे, पण आता ते कोंबड्या आहेत आमच्या जरा
या माझ्यावर त्यातला एकदा मला वाटतं हाताखालूनच काढावं लागल, दोपटावंच लागल तेव्हा ते ऐकून.
आता तो बारीक आहे, तुम्ही हाणला तरी आता आम्हाला काय गप्पच बसावं लागेल, तुमच्यापेक्षा बारीक आहे.
आणि दोपट
जाऊ दे बाबा, नको तिच्या त्यांच्या नादी लागत जाऊ.
नीट नीट की त्यांना ऐकायला सांग पाकाडाला अजिबात येऊ नको देऊ, परत जोरात पण कंपाऊंड करायला सांगितलं नाही म्हणतात.
त्या मोठे आहेत तुझ्यापेक्षा, तो लहान आहे.
माझीच का वाईट म्हातारी आगाव म्हणतो तुला, म्हातारी आगाव तेच दाखवते
नाही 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 मी आता पार आबाळा पावसाळच काम पाहून येतो तुझ्यासाठी.
का कुडवर बी नाही नाही मी बी तुझा सुमार बघाय मोकळीच आहे.
बरं बरं जा बघू आपण परत.
हा नीट नीटकी झक मारा आय गेला नाही तर बघ ना बा सांगितलं नाही म्हणशील.
हा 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 जा जा
हा परत डोळ्याला टिपा येऊ नको देऊ, असं झालं तसं झालं.
अहो आता काय त्याच्या नादी लागणार, जा.
जा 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 तुझं रान ढकलीत नाही पलीकड.
हा चा जाते तुझा सुमार बघा ना त्याचा बी झक मारे अशी करते तो येडेवारी. हा हा म्हणजे तुला वय इकडं मोकळं खायला.
अरे तुला किती वेळा सांगितलं ती जाळी ठोकून घे, त्यात कोंबड्या आपल्या डालून टाकू, त्या रोज रोज येत्यात सांगाया, रोज भांडण चांगलं आहे का त्यांचं?
आता अख्खं कंपाऊंड आणलंय तरी एखाद्या उडून जातच असती.
जात असती पण त्या माहिती आहेत ना आपल्याला.
नाही ते म्हातारे आहे जरा अगोदरच आहे, पण तिला ते माहित नाही होय किती अगोदर आहे ती.
चालायचं आता शेजारी आहे म्हणल्यावर त्यांना बी त्यांचं बी माल उकरल्यावर राग येतच असतो, झाड येतं त्यांची,
मी इतकं आकायत असतो होय तवा.
मग चालूच असतात, त्यांना बी राग येणारच ना झाडं उकरले. आपण आपलं जर सावध राहिलं तर आपली जा कोंबड्या नाही जाऊन दिल्यावर कशाला त्या भांडा येत्या रोज रोज.
जाऊन दे, मी अजून थोडं कंपाऊंड वाढवितो, मग कशी येते बघू भांडायला.
हा एकदाच कंपाऊंड मारून घे म्हणजे त्या भांडाया नाही यायच्या सतरा.
बरं आहे बरं आहे.